बघूया तो मुलगा तिथं बघा एकदम खतरो के खिलाडी बनून वरती चढतोय. थोड्या वेळात जायचं आहे, बाजूलाच खाऊ लागलेला आहे इथं. अरे वा, वडापाव आहे, पकोडा आहेत आणि काय थोडी जर आपण मेहनत घेतली ना तर छान असं पोहता येईल आपल्याला. हा बघा, मगाशी आपली इथे डायनिंग टेबल आहे, पर्यटक इथे बसलेत काय. हा बघा सिसो आहे इथं. काही मित्रांनो, मी Sagar Patil, Sagar Patil vlogs या यूट्यूब चॅनलला आपले भरभरून स्वागत आहे. मित्र हो, कसं आहे की जून जुलै महिना चालू आहे, मस्त वर्षा वेळासाठी तुम्ही बाहेर पडत असाल, आम्ही देखील पडतो. आता बघा, तुम्हाला इंट्रो पाहून वाटलं असेल की कुठे आलोत, तर आपण नेहमीच्या ठिकाणी म्हणजे आपल्या सारडे डॅमवर आलेलो आहोत. तर ह्यावेळी आपण काय केलं की थोडा वेगळा केलेला आहे. म्हणजे कसं आहे की दरवेळी आपण तिकडे डायरेक्ट गाडी घेऊन जायचो, पण ह्यावेळी आपण आता गावातून चालत चालत भटकंती करत जायचं आहे आपल्याला, जेणेकरून भटकंतीचा आपल्याला अनुभव मिळण्यासाठी. आणि विशेष म्हणजे काय आहे की इथं तुम्हाला यायचं असेल तर तुम्हाला माहिती आहे की आता जो मी उभा आहे तो सारडेच्या स्टॉपवर आहे आणि इथे अगदी म्हणजे उरणवरनं, पेनवरनं आणि पनवेलवरनं, चक्क जुईनगरवरनं देखील यायला गाड्या असतात. त्यामुळे तुम्ही उतरायचं कुठं आहे तर सारडेच्या स्टॉपवर. बघा माझ्या पाठीमागं नाव दिसत असेल तुम्हाला, I love Sarde वगैरे. तर आता आपल्याला जायचं आहे गावातून चालत चालत. म्हणजे कसं आहे की जर तुम्ही तुमची फोर व्हीलर आणली का आणली तर ती डायरेक्ट वरती जाऊ शकत नाही, मग ती कुठे असेल तर इथं ठेवणार तुम्ही आणि मग जाणार ना. तर त्याच्यापैकी तसंच आपल्याला देखील आता पुढे जायचंच आहे सारडेच्या डॅमवर. आणि आज आपण जरा काहीतरी वेगवेगळं पाहणार आहोत गोष्टी, ते आपल्याला नक्कीच आपल्याला नोटीस करते जाऊ. बघा, आताच या रस्त्यावरनं एस टी येऊन गेली, ती उरण एस टी होती आणि आपण स्टॉपवर आहोत आणि स्टॉपवरनं आपल्याला आता इथून चालत जायचं आहे. यावेळी जर आपण एक वेगळी पद्धत अनुभवलेली आहे, कारण मला देखील बऱ्याच दिवसापासून ती माझ्या मनात इच्छा होती. आणि नेहमीच्या सोबत असणारे आपले सर्वेश आणि समक्ष, दोन्ही पण स नावाचं, आणि दोन्ही नाही तर आम्ही तिघे देखील स नावाचे आहोत. माझं नाव सागर, सर्वेश समक्ष. तर आता आपल्याला पुढं जायचं आहे आणि आज आपण चक्क गावावरनं चाललो आहोत. <laughs> नमस्कार. आपल्याला जायचं आहे पुढं पुढं आणि व्यवस्थित जायचं, टेन्शन घ्यायचं नाही अजिबात. आता मी आपला ऑक्सिजन पार्ककडे, म्हणजे आपला तो जो sarde dam आहे आपला, म्हणजे छोटा डॅम आहे, छोटा डॅम आहे तुम्हाला माहितीच आहे, तर तिथं चाललो होतो. आणि विशेष म्हणजे सांगू की या सारडे गावात यायचं उद्दिष्ट काय माहिती आहे, इथे असणाऱ्या या पायऱ्या आणि वरती असणारी शेड, त्यामुळं कसली चिंता वाटत नाही आणि मजा येते पायऱ्यांवर जाताना. हे बघा, या पायऱ्या आपण बघतो आणि आपलं राधाकृष्ण मंदिर.
चला आपण जायचं पुढं पुढं. मस्त अगदी गली गलीतून आपण चाललोत, म्हणजे छोटेसा रस्ता आहे पण मस्त आहे. गावाकडची एक मजा अनुभवण्यासाठी आपणास एक सुंदर म्हणजे हा जो मार्ग पकडला ना एक सुंदर मार्ग आहे. मी आता सारडे गावातून मार्गक्रमण करतो, बरं वाटतं जरा. म्हणजे कसं आहे मी सांगतो बघा, तिथे डायरेक्ट गेल्यावर टू व्हीलर आपली असते ना ती डायरेक्ट त्या आपल्या ऑप्शन पार्कला जाते. परंतु आज चालत जाण्याचा मुख्य उद्दिष्ट असा आहे की जाताना गावातली मजा अनुभवायची आहे. म्हणजे कसं आहे बघा, आपण एक निरीक्षण करूया की कोकणातलं गाव आणि गावात म्हणजे गावातनं आपण चालत चालत कशासाठी तर मजा करण्यासाठी. तर ती मजा येण्यासाठी मी गाडी मुद्दाम म्हणजे स्टॉपवर ठेवलेली आहे आणि तिथून आता चालत चाललेलो आहे. चला आता आपला गाव समाप्त होतंय, गावाकडची मजा आपण घेतोय. आणि बघा मौनी म्याव भेटलं इथं. मौनी हां ओके. चला माजरीने देखील छान अशी <laughs> बाईट दिलेली आहे. आणि कसं गावाकडचं वातावरण अनुभवतो ना आपण. बघा हे बघा कोंबड्या वगैरे जाताना दिसतात. आज पहिल्यांदा जरा स्वर्गीय अनुभव घेतो. बघा आता इथे टाकी आलेली आहे जवळ. आता म्हणजे कसं गाव संपूर्ण म्हणजे आता जंगल चालू झालेलं आहे आपलं. जंगल म्हणजे छोटंसं जंगल आहे, मस्त आहे जरा. आणि विशेष म्हणजे काय आहे की इथला मला बराचसा पाठ आहे, कारण त्याचं कारण म्हणजे हे पार्क जे आहे ना ते माझं आहे. आता बघूया आपण पुढे पुढे कसं आहे माझं पार्क, तुम्हाला बघायचंच असेल तर बघा बाईक पण येते, मी तुम्हाला सांगितलं ना मग अशी बाईक देखील येते. फक्त आपला चालण्याचा अनुभव घ्यायचा तर म्हणून आपण बाईक आणलेली नाही. आता आपण थोड्याच वेळात तिकडे आता प्रस्थान करतोय डॅमकडे. आणि जशी आपण कसं आहे की डॅमकडे जायला एंट्री करतो ना तसं त्याप्रमाणे वरती जाण्यासाठी बघा पायऱ्या वगैरे आहेत. जर तुम्हाला खालच्या म्हणजे एकूण टोटली तर तीन डॅम आहेत. जर खालच्या डॅममध्ये म्हणजे तुम्हाला भरपूर क्राऊड असेल, गर्दी जर असेल ना तर तुम्हाला पर्याय म्हणून एक वरती एक डॅम आहे. तुम्हाला पर्याय काहीतरी द्यायला पाहिजे ना. पर्याय असला की कसा जरा म्हणजे ते आल्यानंतर इथं बघा इथं पक्की गर्दी आहे आणि नंतर मग काय होईल बा आपल्या पोहायला भेटणार नाही, तर वरचा एक मस्त पर्याय. जाऊया आपण आता पुढे चाललोत आणि खूप सुंदर अशी म्हणजे komanadevi Oxigen Park जो आहे तो सुंदर असा सजवलेला आहे. आपण बघू शकता की एकेकाली म्हणजे ओसाड जमीन आणि तिथे असणारे हे सुंदर असं आता निर्माण केलेलं जंगल. आता बघा निसर्गप्रेमीची देखील भेट झालेली आहे इथे, झाडांवरची काळजी घेताना. आजचा कार्यक्रम काय?
आजचा कार्यक्रम आमचा असा होता की हा जो स्थळ आहे तो खूप एक गाजलेला स्थळ आहे आणि आम्ही जवळजवळ भिवंडीवरून आलेलो आहोत.
हा ओके ओके.
या स्थळाला आम्ही भेट दिली, आम्हाला खूप आनंद वाटला आणि इकडचा जो निसर्गरम्य परिसर आहे आम्हाला खूप आवडला. आम्ही आमच्याकडे सर्वांना सांगू की या स्थळाला तुम्ही नेहमी भेट द्या, भेट द्यात जा आणि इकडे येण्याचा तुम्ही शंभर टक्के प्रयत्न करा.
तर सर्वप्रथम भेट दिल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. आपले या पार्कमध्ये स्वागत आहे आणि अशीच भेट देत राहा. धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
बघूया आपण आता वरती चढलोत.
कारण आज पार्कची मजा अनुभवायची यासाठी होती की हिरवळ किती आहे ते आपल्याला बघायचं आहे, बरोबर आहे. हा, बघितलं आज डॅमवर किती गर्दी आहे. आपण आता बघितलं तर इथे देखील आता वृक्षारोपण झालं आहे आपलं. आशा करतो की आता आपण जसं येताना त्या चढणीवर जसं आपलं जंगल होतं तसं जंगल तयार होईल इथे. पार्क चढलो ना की आपला समोर डोंगर दिसतो तो सर्व, आणि इथून रस्ते लागतात. एक रस्ता आपला वरती जातो बघा इकडून असा, पण आपला तो रस्ता पकडायचा नाही, तर आपल्याला त्या वरच्या डॅमवर जाण्यासाठी हा रस्ता पकडायचा आहे. हा तो आपल्याला बघितलं लाईटचा पोल दिसतो, तिथून आपल्याला सरळ जायचं आहे. बघा हा असा रस्ता लागला की समजायचं आपण आता दुसऱ्या डॅमकडे चाललो. जाताना असे बघा हे छोटे मोठे दिसतात, त्यामुळे जरा खून लक्षात ठेवा, म्हणजे तुम्ही परफेक्ट रस्त्यावर चालला. चालत चालत आपण शेवटी त्या वरच्या डॅमवर बसलो. अगोदर देखील मी व्हिडिओ बनवला होता, परंतु तो एवढा तरी पिकअप नव्हता पकडला. बघू शकता आपण. जर आता बघितलं तर हा आहे आपल्या सारड्याच्या म्हणजे वरती डोंगरावर जो डॅम आहे ना, तिसरा डॅम तो आहे. आपण पहिला बघला, दुसरा बघितला, आता हा तिसरा आहे. इथे देखील तुम्ही आनंद घेऊ शकता. आणि कसं आहे की आता तिथं क्राऊड भरपूर आहे, म्हणजे गर्दी भरपूर आहे ना, तर गर्दी भरपूर असल्यामुळे इथं तुम्ही तो एक पर्याय म्हणून म्हणजे थोडी कसरत केली तर एक पर्याय म्हणून हा एक चांगला उपयोग होऊ शकतो. फरक फक्त एवढाच आहे की इथे फक्त पूर्ण हा नैसर्गिक आहे, म्हणजे इथे सिमेंटचं बांधकाम वगैरे नाही आहे, म्हणून तुम्ही बघू शकता. हा डुबकी मारली, आता बघूया. आणि मेन म्हणजे कसं आहे की खालती कसं म्हणजे पाणी गर्दी वाढली की पाणी कसं जरा गडलं होतं, पण वरती पाणी गडूल नाही आहे. एकदम बघा काचेसारखं पाणी एकदम मस्त आहे. तसं काय हा मस्त, गुड गुड, तुला खूप खूप शुभेच्छा, बेस्ट ऑफ लक. <laughs> बघा फॅमिली सगळं सर्व पोहायला आलेत. आणि मेन म्हणजे पाणी भरपूर स्वच्छ आहे, मला तेच आवडलंय. भरपूर माणसं आहे, म्हणजे कसं आहे जो आपण जर थोडा थोडी जर आपण मेहनत घेतली ना तर छान असं पोहता येईल आपल्याला. हा बघा आज हा माणूस नक्कीच उद्या पोहेल आणि सर्वांनी पोहायला शिकायचं असतं. आणि अशा ठिकाणी काय होतं की जायचं असेल तर आपल्याला काय असावं लागतं, टेन्शन नसतो आपला कसला. काय मग तुम्ही पोहणार का नाही? पोहणार नाही? मग चला या पोहायला. पण पार्ककडे चाललोत, पार्क म्हणजे आपला डॅमकडे. आज संडे असल्यामुळे माणसं देखील येत आहेत, जाऊन येत आहेत तिकडनं. दोन आपले साथीदार आपल्या सोबत आलेत आणि इथे माणसं परत येत आहेत तिकडनं. हो बघूया. आता सर्वप्रथम आपल्याला भेटलं आहे छोटा डॅम, ज्याची आपण एकदा मेंटेनन्स केला होता.
पण आता जर पाहिलं तर हा छोटा डॅम आहे, म्हणजे आपली लहान मुलं इथं पोहण्याचा आनंद घेतात. आठवलं असेल आपल्याला. बघा जाताना जरा व्यवस्थित बघा, बाजूला शैवाल असू शकते, पाय घसरू शकतो, परंतु आता नेहमीप्रमाणे असं तर शैवाल नाही तिथं. आणि इथे काय लाईफ जॅकेट लाईफ जॅकेट घेतलास काय? हा लाईफ जॅकेट घेतलास? हा मस्त बघा, फुल प्रोटेक्शन. अरे वा, बघा आपली बच्चे कंपनी छानपैकी असा आनंद घेत आहे. असं वाटतं की कष्टाची चीज झाल्यासारखं वाटतं, मस्त वाटतं. चला समोर असणार हे बिबट्याचे चित्र आणि खळखळणारा धबधबा, जरा मस्त वाटतं. आक्रमण करायचं आपल्याला. हा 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 हो चालू आहे चालू आहे, हो आता आलो. बघूया आपण पुढे जातो. काय आहे की मी म्हटलं ना की इथे यायचं बोलला म्हणजे बाहुबली की थोडीफार कसरत करा, कारण मी कसं येते ना गावावरनं चालत आलेलो आहे. हा काय खावायला काय घेतलंस?
भेल भेल घ्या ना.
बेल घेतलं, मी खाऊ काय? नको नको नको, खा रे, मी अशीच मस्ती केली रे, खा बिंदास खा. मित्र हो, आपण कसं होतं की माथेरान, महाबळेश्वर किंवा आता बरीच अशी ठिकाणं म्हणजे आता कासमाल देखील आपल्याकडे आता त्या, तर तिथे पर्यटक वाढण्याचा मुख्य उद्दिष्ट काय आहे की तिथे खाण्यापिण्याची सोय होते. एक व्लॉग बनवताना आनंद निर्माण होत आहे की गेली चार वर्ष आपण या पार्कला भेट देतो, पण यंदा काहीतरी परिवर्तन झालेलं आहे. तर ते परिवर्तन म्हणजे इथे खाऊचा स्टॉल बघून फार मनाला आनंद झाला. तर आता माझं पार्क एक हळूहळू हळू का होईना एक म्हणजे एक जिल्हास्तरीय, त्याच्यापेक्षा राज्यस्तरीय आता माझा हा komanadevi Oxigen Park जो आहे तो बनत आहे. मनाला आनंद वाटला आणि हे जे स्टॉल लावलेत यांचे मी खूप खूप यांना धन्यवाद देतो, कारण कोणीतरी का होईना एक बदल करण्याचा म्हणजे एक ठेका घेतलेला आहे. एक म्हणजे क्रांती होत असते, त्याची सुरुवात नेहमी कोणापासून करावी हे प्रत्येकाने ठरवावं, म्हणजे आपल्यापासून करावी काय लोकांपासून करावी, पण त्यांनी स्वतःपासून केलेली आहे. बघूया काय काय स्टॉलवर विकायला आहे. हा जो डॅम आहे, आता डॅमवर आपण स्वतः म्हणजे थोड्या वेळा जायचं आहे. बाजूलाच खाऊ लागलेला आहे इथं. अरे वा, वडापाव आहे, पकोडा आहेत आणि काय चना भेल आहे ना, ओके मका भेल पण आहे का. आणि इथे बघा आता तुम्ही इथून भिजून आला, तुम्हाला गरम गरम खायला मका देखील आहेत, एकदम अगदी डायरेक्ट कोळशावर. चायनीज भेल पण आहे ना, ओके ओके. आणि चटणी आहे बघा, शेजवान चटणी, एक नंबर. चला धन्यवाद. नमस्कार साहेब, बरं आहे ना?
हा नमस्कार नमस्कार, सर्वांना स्वागत आहे.
<laughs> हो हो हो.
असल्या कारणाने आज गर्दी देखील भरपूर दिसत आहे इथं. आणि आपल्याला भेटलेले आहेत ते फेमस कॉमेडियन टुटू पाटील. कसा वाटला डॅम?
बरा वाटला, एकदम मस्त वाटला.
बरं वाटला? अजून पावलाच नाही काय?
आता पवलो पण माझ्या थोडा ना कानाला त्रास होतो, म्हणून मी पवत नाही.
ओके ओके, असं आहे का? ठीक आहे ठीक आहे. असं बघा, प्रचंड गर्दी आहे, प्रचंड अशी गर्दी. बापरे, वरती डोंगर आणि बाजूला असणारा हा घोल म्हणजेच आपला sarde dam. बघूया तो मुलगा तिथं बघा एकदम खतरो के खिलाडी बनून वरती चढतोय. आपण बघतच आहात कसा चढेल तो. बापरे, डेंजर, खतरो के खिलाडी म्हणावं लागेल त्याला. काय दोन दिवसापासून ब्लॉगमध्ये मला खतरो के खिलाडी दिसत सर्व. बघू शकता आपल्या सोबत आलेला सर्वेश इथं पोहतोय. यंदाचा व्हिडिओ बनचा मुख्य उद्दिष्ट असा होता की इथे पब्लिक किती येते तो आपल्या दाखवण्याचा मुख्य उद्दिष्ट आहे. कारण नुसतं जागतिक दर्जाचं म्हणजे आपल्या जर पर्यटन जर बनवायचं असेल तर तिथं माणसं पण आली पाहिजे ना, तर ती माणसं किती येतात ते आहे आपण बघायचं आपल्याला. बघू शकता की भरपूर अशी गर्दी आहे. नमस्कार, कुठून आलात तुम्ही? पिरकोनवरनं का? इथे जर आपण बघितलं तर कोण दादरवरनं, कोण आवऱ्यावरनं, कोण पिरकोनवरनं, सारडेवरनं सारखे येत असतात. अरे बाबा, मला भिजतच कॅमेरा भिजत, बाकी काही नाही. ज्यांना पोहता येतं ते पोहतात आणि ज्यांना पोहता येत नाही ते बघा या असा याचा आसरा घेतात. बघा याने कसा टायर घेतलेला आहे आणि बघा हिने पण इकडं टायर घेतलेला आहे. पोहता येत नाही काय? मग पोहायला शिकायचा, पोहायला शिक.
बघितलं आपण, माणसं देखील इकडे भरपूर आहेत, भरपूर असा क्राऊड आहे आपल्याला आता साडेच्या डॅम मध्ये. आता komanadevi Oxigen Park हे आपलं मस्त छान असं जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ नक्कीच असं झालं, कारण पर्यटक इथे भरपूर वाढलेले आहेत. बघू शकतो तलागावातून पर्यटक आलेले आहेत. बघूया आपण यांना विचारूया. भाऊ कुठून आलात तुम्ही? वशेणी. बघा वशेणीवरून आलेत, ठिकठिकाणची नावं दिसतात. तुम्ही कुठून आलात भाई?
मी लंडन.
लंडन काय? बघा लंडन वरती आलेलं आहे, एक नंबर. चला आता मी मध्ये आलेलो आहे, इथे जरा वण कमी आहे, बघू शकतो आपण. तुला पोहता नाही आहे? बघा ज्यांना पोहता येत नाही ते असे हे घेतले जातं. बघा तसं यांनी आमच्या समक्ष घेतलेलं आहे. हा हा चला आपल्या आता पुढे जायचं आहे, आपल्या आता पोहण्याचा आनंद घ्यायचा आहे म्हणून. ए डुबकू नको, बघूया. आवरेश आलो का तुम्ही? आता आपल्याला वरती जाऊन आता कॅमेरा वगैरे ठेवायचा आहे, कारण आपल्याला पोहण्याचा आनंद घ्यायचा आहे. चला बघूया बघूया. चला फेमस एक अस्सल राजकारणी म्हणजे ते सेलिब्रिटी राजकारणी आपल्याला भेटले, श्यामकांत पाटील साहेब. नमस्कार साहेब.
हा, नमस्कार.
आज डॅमला तर मस्त आहे हो डॅम आपला, भरपूर आहे ना?
हो, भरपूर आहे, भरपूर लोक येतात, मजा करतात, एन्जॉय करा. इथे साफसफाई करा, कचरा वगैरे काय टाकू नका.
बरोबर आहे बरोबर आहे.
दारूच्या बाटल्या किंवा काय दारूच्या बाटल्या किंवा इथे या, एन्जॉय करा.
बघा साहेब काय सांगतात ते नीट लक्षात ठेवा.
सारडे ग्रामपंचायत, सारडे ग्रामस्थ आणि सर्व सारडेचे जे लोक आहेत आपलं हार्दिक स्वागत करत आहे इथे आणि मजा करा. फक्त निसर्गाचे संवर्धन संवर्धन आहे ते तुम्ही व्यवस्थित करा.
बरोबर आहे, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. बाजूला आपण पाहिलं की आपलं komanadevi Oxigen Park आहे. हे पर्यटन स्थळ खूप छान आहे. आता जर आपण म्हणजे आता डॅमवरून पोहून आलोत, जरा विश्रांती घ्यावी म्हणून बसण्यासाठी मस्त बाकडे आहेत. आणि जर बाजूला बघितलं तर बघा आता जरा टेबल बुकिंग चालू आहे तिथे, म्हणजे माणसाचे चालू आहे, म्हणजे तर तुम्हाला खाण्यापिण्यासाठी मस्त असं टेबल आहे. वरती जरी पाऊस जरी पडला ना तरी टेन्शन नाही अजिबात, म्हणजे आपण आल्या आल्या पाहिलाच होता. तर आता तिथे माणसं देखील म्हणजे पर्यटक देखील बसलेले आहेत आणि काही पर्यटक असं आनंद घेत असतात आणि आनंद घेतला पाहिजे. कारण कसं आहे की आपण नेहमी भविष्याची प्लॅनिंग करत असतो, भविष्य असं असेल भविष्य असं असेल, पण मी तुम्हाला एकच सांगतो की देवाकडनं तुम्ही भविष्य मागताय मागा, हरकत नाही आहे, पण थोडा वर्तमान पण मागत जा, कारण वर्तमानात आपण जग जगायचं असतं आपल्याला. तुम्हाला माहिती आहे आपल्या मागच्या महिन्यामध्ये काय काय घटना घडल्यात, परंतु आपलं वर्तमान नेहमी हे जगत जा. आणि त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे इथे आलेले हे पर्यटक. आज या ऑक्शन पार्कमध्ये एवढे पर्यटकांची गर्दी पाहिली, मनाला आनंद वाटला की कोणतरी का होईना आपल्या वर्तमानात जगतच आणि असं जगू द्या. प्रत्येकाचा आनंद नेहमी एकदम बोलतात ना, प्रत्येकाच्या आनंदाला एक चिरायू प्रत्येकाचा आनंद होऊ दे असंच मला वाटतं. मगाशी आपली इथे डायनिंग टेबल आहे, पर्यटक इथे बसलेत. पार्क कसा वाटला? मस्त वाटला ना? ओके ओके, असंच एन्जॉय करत राहा. चला जाऊया पुढं. पुढं आणखी बघा बसण्यासाठी छान जागा आहे, माणसं आनंद घेतात. मजा आली काय?
मजा आली ना? चला, काही हसत हसत उत्तर देतात, चांगली गोष्ट आहे. माणसाचा चेहरा नेहमी हास्य असले पाहिजे. इथेच वटपौर्णिमा साजरी झाली होती, धागा दिसतात तिथं. आणि बाजूला बघा एक डायरेक्ट फॅमिली आलेली आहे, मस्त वाटतं. नमस्कार भाऊ, हा कसा वाटलं, मजा कसं वाटतं म्हणजे?
नमस्कार. मस्त वाटलं. आम्ही आलतो सकाळ मग दुपारी साडेबारा वाजता आलतो.
हां, साडेबारा वाजता गेलं का?
आता चार वाजायला आले, म्हणजे साडेतीन वाजले.
हां हां, म्हणजे आनंद घेता घेता किती वेळ झाला समजलंच नाही ना.
आता घरी. हां, आनंद. हां हां, कोपरवलीतून थोडा काहीतरी नाश्ता फार आणला आणि जेवूनशी घरी घरनं आलतो आम्ही.
आणि मस्त आहे ते पार्क. हां हां, मस्त मस्त. आणि बरं, चला आपण चिमुकल्याने विचारूया, पार्क कसा वाटला?
मस्त.
मस्त वाटला ना?
छान, मस्त.
तुम्हाला कसा पार्क वाटला?
मस्त.
मस्त वाटला ना? ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. बघूया आपण पार्कच्या वरती जाऊया. वरती देखील बसण्यासाठी आहेत. आणि हे काय, अरे काय चाललंय तुमचा? सिसो नाही? हा बघा सिसो आहे इथं. काही किती म्हणजे मी सांगतो की आभार व्यक्त कराव्या इथं प्रत्येक संघटनेचे की त्यांनी आमचं हे पार्क छान असं राखलेलं आहे. बघा निसर्गाच्या सानिध्यात माणसं देखील इथं बसण्याचा एक लाभ घेत आहेत. बघू यांना विचारूया, कशी मजा आली का तुम्हाला?
मजा म्हणजे मी इकडचाच, पण दहा बारा वर्ष मी आम्ही इथंच काम केलं आहे पूर्ण.
असं आहे का? कुठला ग्रुप?
आमचा सारडे विकास मंडळ होता, ते आहे अजून.
हां हां आहे, ओके ओके,
काय गेले ते म्हणजे पूर्ण.
बरोबर बरोबर आहे. नाव आपलं?
नाव जन्मेश पटेल.
जन्मेश पाटील. ठीक आहे ठीक आहे. बघू शकता, मजा आली का तुम्हाला? मग पोवायला गेलो का नाही? पोवायला नाही पाहिजे, सहज असंच. हा हा, नाही पाणी खराब असलं तरी वरती आहे डॅम, जाऊ शकतो. हा हा ठीक आहे. तर मित्रांनो भरपूर मजा केली आणि तुम्हाला देखील सांगतो, तुम्ही देखील भरपूर मजा करा. सांगतो की हा निसर्ग आहे ना, हा निसर्ग आपल्यावर भरपूर प्रेम करतो. म्हणून तुम्हाला एक सांगतो की तुम्ही निसर्गात ज्यावेळी याल, निसर्गात नक्की तुम्ही याल, तेव्हा तुम्हाला एक सांगतो की आपण आणलेला खाऊचा कचरा हा परत न्या किंवा तिथे असणाऱ्या कचरा पेटीत टाका, जेणेकरून आपल्या निसर्गात घाण होणार नाही. हा आपला व्हिडिओ संपवण्याची मला तुम्ही अनुमती द्यावी. तेव्हा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे एकदा नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मिळूया लवकरच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय कोमनादेवी.